हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर गॅसवर छान असा चहा उकळत आहे की लगेच मी भाकरी आणि भाजी करून घेणार आहे. पण मी भाजी केल्यानंतर ना सासूबाईंनी भाकऱ्या करून घेतल्या, कारण की मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं आणि त्यांना देखील शेतात जायचं होतं. मग त्या भाकरी करोस्तोपर्यंत मी माझी बाकीची देखील कामे आवरली, जसं की धुणं भांडी झाडून वगैरे, आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये जायला निघालो. घरापासून हॉस्पिटलचं अंतर एक तासाचं आहे. साईला देखील सोबत आणलं होतं, कारण की त्या दिवशी रविवार होता आणि घरचे पण सगळे रानात गेले होते, त्याच्यामुळे घरी त्यासाठी कोण नव्हतं. मग त्याला पण घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. त्याचा देखील जन्म त्याच हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. त्या तिथून जवळच माझ्या मम्मीचं देखील घर आहे. मग तिने सट केली होती, आम्हाला देखील जेवायला बोलवलं होतं, मग तिथे गेलो. कारण की प्रेग्नंट असल्यापासून बाहेर जास्त जाणं येणं होत नाही, म्हणजे फिरणं वगैरे. एकमेव हॉस्पिटल ते घर आणि जास्तीत जास्त माहेरी जाते. तर या इथे तळी उचलायची होती. मम्मीने सगळं असं तयारी केली, जसं की पुरणपोळीचा स्वयंपाक, नैवेद्य, बाजरीची भाकरी, कांद्याची पात, भरीत, त्याचा सगळा स्वयंपाक तिने करून ठेवला होता. फक्त तळी उचलायची बाकी होती. तर या इथे ज्यावेळेस माझे पप्पा होते त्यावेळेस ते गोंधळी वगैरे बोलून तळी उचलायचे किंवा देवाची आरती गाणी वगैरे व्हायची. पण माझा भाऊ देखील त्याला जसं जमतं तसं तो करतो. आणि मेन म्हणजे माझ्या वडिलांच्या अंगात खंडोबाचं वारं होतं, त्यामुळे आमची ते ड्युटी देखील आहे आणि कोटमा पण आहे, त्यामुळे दरवर्षी हे करावंच लागतं. तर छान असं पुरणपोळीचं जेवण जेवल्यानंतर न परत आम्ही घरी यायला निघालो. आणि कसं होतं, रस्त्याने शूट घ्यायचं म्हटलं की जमत नाही, साई गाडीवर झोपतो, मग बॅग धरावी की साईला धरावं का मी स्वतःला धरावं असं जमत नाही. तसंच येताना थोडाफार भाजीपाला देखील घेतला आणि घरातले पण सगळे म्हणजे रानातच गेले होते, त्याच्यामुळे घरात घरी येऊन परत आपल्या आहे त्या रुटीनला सुरुवात केली. तर जेवायला देखील सगळे नव्हते, त्यामुळे स्वयंपाकाचं जास्त टेन्शन नव्हतं. त्यामुळे चूल काही पेटवली नाही, जी कोळशाची शेगडी आहे त्याच्यावरच चहा करून घेतला, तसेच दूध देखील तापवलं आणि आता फक्त छान असा मसाले भात करणार आहे. जर जेंट्स मंडळी जर घरी जेवायला असले तर ताजा स्वयंपाक हा करावाच लागतो आणि आम्ही जर असलो तर मग सकाळचा देखील स्वयंपाक होता आणि मसाले भात केला. वाटाणे बऱ्याचशा दिवसाचे आणलेले होते, पण झालं असं की गॅस संपला होता आणि मग कुकर कशावर लावायचा, त्यामुळे मग मसाले भात केला नाही. आज म्हटलं चला बऱ्याचशा दिवसानंतर ना मी कढईत मसाले भात करत होते, कारण की बरं म्हणजे लग्नाच्या आधी तर मला कढईतच मसाले भात करता येत होता. त्याच्यानंतर ना जो कुकर आहे त्याच्यावर भात करायचं शिकले कुकरमध्ये आणि त्याच्यानंतर ना बऱ्याचशा दिवसांनी कढईत भात करत होते. तर असं आपण गॅसवर चहासारखा गरम करू शकतो, तसा चुलीवर करणं होत नाही, पण तरी देखील शेगडीवर मी पुन्हा चहा गरम करायला ठेवला होता.
चुलीवर देखील स्वयंपाकाचा कंटाळा येतो, पण ते जे जेवण असतं ते खायला अगदी चविष्ट असं लागतं. तर या इथे मी वाटाणे, बटाटे तसेच कांदा आणि टोमॅटो छान असे चिरून घेतले होते, त्याचीच फोडणी दिली आणि त्यानंतर फक्त बिर्याणीचा मसाला, हळद, मीठ आणि जो आपला घरचा मसाला आहे तो घालून घेतला. आणि तांदूळ देखील बिर्याणीचाच होता, जो बिर्याणी करायला आणला होता, जो लांब तांदूळ असतो तो, त्याचाच भात केला आणि पाणी देखील अगदी मापात झालं होतं. तर आता हे छान असं परतून घेते, पाणी घालते आणि फोडणी देताना मी तूप टाकलं होतं, तसेच तेलही घातलं, पण पुन्हा मी वरतून थोडंसं तूप घातलं होतं, कारण की तूप हे घरी पण निघतंच आणि दिवाळीच्या टायमिंगला विकतसुद्धा आणलं होतं. यानंतर न मीठ घालून भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि आता पाणी घालून हा भात आपला अगदी दहा ते पंधरा मिनिटातच तयार झाला. तसा तो गॅसवर व्हायला जास्तीत जास्त वेळ लागतो, पण या कोळशाच्या शेगडीवर पटपट असा स्वयंपाक उरकतो. फरक फक्त एवढाच की याच्यावर भाकरी करता येत नाही, बाकीचा सगळा स्वयंपाक केला जातो. तर आता याच्यावर झाकण ठेवून देते आणि साईचा अभ्यास घेते. त्यानंतर न लगेच म्हणजे दहा ते पंधरा मिनिटातच आपला हा भात तयार झालेला आहे, कारण की मी पाण्याचा देखील फिल्टरच्याच पाण्याचा वापर केला केला होता, कारण की फिल्टरच्या पाण्यामुळे जे पावटा, बटाटा किंवा वाटाणा आहे तो लवकरात लवकर शिजला. तर असा हा छान असा आपला भात तयार झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.